नमस्कार, आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं गोड गोड स्वागत. संक्रांत हा वर्षाचा पहिला सण. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सांगणारा सण. तीळ म्हणजे स्निग्धता आणि गूळ म्हणजे गोडवा. या निमित्ताने कितीतरी गोड प्रथांचं पालन आपल्याकडे करतात. त्यातील एक प्रथा म्हणजे हलव्याच्या दागिन्यांची. ज्याचं लग्न नुकतंच झालं आहे त्याला पहिला दिवाळ सण कसा खास असतो ना, तसाच संक्रांत सणही. मुलीला ह्या दिवशी काळी चंद्रकळा नेसवतात, हलव्याचे दागिने घातले जातात. किती सुंदर आणि नाजूक असतात ना हे दागिने. जावयाचाही मान केला जातो, त्यालाही हलव्याचा हार बनवला जातो. अलीकडे जावयासाठी हलव्याचा मोबाईलही बनवतात. <laughs> हौसेला मोल नसते हेच खरे. पण या सगळ्यात एक हत्ती पण असतो बघा, त्यालाही हलव्याच्या दागिन्यांनी सजवतात. आता हा हत्ती का बरं आहे इकडे? तर अर्थात समृद्धीचा तो प्रतीक आहे हे तर आहेच, पण त्याचा संक्रांतीशी एक वेगळा संबंध आहे जो एका कथेत सांगितला आहे. अनेक ठिकाणी कुंतीचं वाण देण्याची प्रथा आहे. तुम्हाला ठाऊक आहे का? मला प्रतिक्रियेमध्ये सांगा हं. या वाणामध्ये सर्व सौभाग्य अलंकार असतात, नाना प्रकारची फळं देखील यामध्ये असतात. हे वाण एका सवाष्णीने दुसऱ्या 5 सुवासिनींना वाटल्यास तिचं सौभाग्य अबाधित राहतं अशी श्रद्धा आहे. जन्माला आल्यानंतर एकदा तरी हे वाण द्यावं असं म्हणतात. हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असतं, त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालवत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला पूजा करून तसंच वाण इतर 5 जणींना द्यावं. एक वाण देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिलं जातं. एक वाण ज्याने आपल्याला दिलेलं आहे त्याचं त्याला परत दिलं जातं आणि उर्वरित 3 किंवा 2 वाण सुवासिनींना वाटलं जातं. आता त्यातलं एक वाण आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांनाही दिलं तरी चालतं, परंतु 2 वाण हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांना दिलं पाहिजे. आता असं का बरं? तर ती कथा समजून घेतली की तेही लक्षात येईल. आता ही कथा कुंती आणि गांधारीची, म्हणजे अर्थात महाभारतातली. रामायण, महाभारत ह्याच्या कथा लोकपरंपरेतून खूप वेगवेगळ्या पद्धतीने सांगितल्या जातात. या कथा कुठल्याही पुस्तकात तुम्हाला सापडणार नाहीत, कारण हे लोकरामायण, लोकमहाभारत आहे. आपल्या आया बहिणींनी ओव्यांमधून, गाण्यांमधून ह्या गोष्टी आपल्याला सांगितल्या, पिढ्यानपिढ्या जपल्या आणि त्यातून आपल्याला खूप काही शिकवलं सुद्धा.
अशीच संक्रांतीच्या निमित्ताने कुंतीच्या वाणाची गोष्ट सांगितली जाते. किती छान गोष्ट आहे बघा. म्हणजे माणसाचा स्वभाव कसा असतो हे सांगणारी ही गोष्ट. आपल्याला सगळ्यांनाच कळत न कळत मिरवण्याची हौस असते की नाही? हं, आपली श्रीमंती आपण उपभोगावी, पण त्यात दुसऱ्याच्या गरिबीची थट्टा होणार नाही याचं भान मात्र ठेवायला हवं, नाही का? तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलणं सोपं आहे, पण गोड बोलणं वागणं हे काही तितकंसं सोपं नाही. आणि ह्याचीच आठवण करून देणारी ही गोष्ट. बघा किती छान रंगवून सांगितली आहे ही गोष्ट. आता कळ लावणारे नारद मुनी इथेही आहेतच, जे सर्वत्र गमन करू शकतात. बघूया. कळ नारदाची खुंटी, गमन तीन तळ्याच्या तळी, राजांतरी तुटली वाट, कस्तुरीत पडली हिंगाची पुटी, सोन्याची बिघडली भटी, वडील गांधारी कुंती धाकटी, श्रीपान हत्तीच्या पायी, कळ उसळली अंतरी, आता ववसा करून गेली गांधारी. तर काय झालं, नारद मुनींनी गांधारीला सांगितलं, तू अधिकाराने मोठी, तुझा मान मोठा, तुझं ववसा भरणं म्हणजे वाण देणं एकदम जंगी व्हायला हवं, अगदी हत्तीवरून केलं पाहिजेस तू ते. झालं, कौरव लागले कामाला. आज ववसा हस्तिनापुरी, नांदे कौरव चातुरी, भाऊ सगळे शंभर शंभराची दुष्ट नजरी, बसुनी केला विचार, दुष्टी न पोचे दुरी. शेवटी दुष्ट माणसं ना फार दूरचा विचार करत नाहीत. कळ उसळली अंतरी, आता ववसा करून गेली गांधारी. त्यांनी काय युक्ती केली? मातीचा केला हात तो, चाकांनी घडवी सुती, रंग चढविला कलाकुसरी, कळ उसळली अंतरी, आता ववसा करून गेली गांधारी. अंबरीचे खांब सोन्याचे, सोन्याचा कळस वरती, हत्ती सजीव भासत असे, गळ्यात घाट सर दुहेरी, कळ उसळली अंतरी, आता ववसा करून गेली गांधारी. नाही म्हणजे आता हे छानच आहे की अपूर्वाईचा हत्ती घडविला तर कौतुकच करायला पाहिजे नाही का? पण त्यांच्या अंतरीचा हेतू फक्त हौसेने सण साजरा करण्याचा नव्हता, त्यांना कुंतीला हिणवायचं होतं. मग ही स्वारी गेली तिच्या गरीब घरी, म्हणजे कुंतीच्या गरीब घरी. तिथे या श्रीमंतीचे तिला खुपेल असे प्रदर्शन करण्यात आले. अंबारीत बसुनी निघाली, डंका वाजती हत्तीवरी, दोरसुद धरुनी चालला, वाण दिल नगर नारी. नगरी फिरवूनी हत्ती, शस्त्र धरिले कुंतीवरी, कळ उसळली अंतरी, आता ववसा करून गेली गांधारी.
कुंती मात्र शांतपणे आपली पूजा करायला बाहेर पडली. प्रामाणिकपणे ती विष्णूचं स्मरण करत होती आणि पूजा करून बाहेर आली तर काय आश्चर्य. कुंती बसली हौदामधी, गेली कौवारांच्या वाडी, विष्णुपद राखी मनी, पूर्व सुकृताची जोडी, ऐरावत वाट पाहे दारी, कळ उसळली अंबरी, आता ववसा करून गेली गांधारी. तिला कळे ना हे काय झालं. तर अर्जुन म्हणाला, अर्जुन म्हणे भिवू नको, चिखलाची गोष्ट नको, धाडिले पत्र इंद्रा घरी, दे हत्ती आता लवकरी, वाचुनी पत्र इंद्र कचेरी, पाठवी हत्ती सत्वरी, कळ उसळली अंतरी, ववसा करून गेली गांधारी. तो म्हणाला, त्यांच्या चिखलाच्या हत्तीची काय मातब्बरी, मी थेट ऐरावत आणला बघ. अर्जुनाने काय केलं, थेट बाणावर निरोपाची चिठ्ठी अडकवली आणि धाडला निरोप. काही ठिकाणी तर म्हटलंय की त्याने बाणाचा जिना उभा केला, स्वर्ग ते पृथ्वी, आणि ऐरावत खाली उतरून आला. आहे की नाही एकदम सॉलिड आयडिया. म्हणजे बायकांचं स्टोरी टेलिंग काय जबरदस्त असतं ते आपल्याला इथे लक्षात येईल. थोडक्यात काय, मुलांनी आईच्या मनातलं दुःख ओळखलं. बायकांना खरं तर या गोष्टीतून या अशा गोष्टी सांगायच्या असतात, शिकवायच्या असतात. आपल्या आईचा मान राखला जाईल याकडे मुलांचं लक्ष हवं हे सांगायचं असतं. तिने न सांगताही तिचं मन मुलांना कळावं, तिला द्यायचं वाणही छान हवं म्हणून अर्जुन तीही सोय करतो. अर्जुन जपे मंत्र बळे, बाण सुटे रणभरी, कुंती झेले वरच्यावर, भिऊ लागे अंतरी, म्हणे घे आपले उधार, जे हरपले ते सावर, कळ उसळली अंतरी, ववसा करून गेली गांधारी. मी पराक्रमाने कमवलेले देव फक्त परत देत आहे, तू निसंकोच हे घे आणि दान दे. हा सगळा पराक्रम पाहून हस्तिनापूर थक्क झालं, पण कुंती समजूतदार होती. ती मात्र गांधारीकडे गेली आणि म्हणाली, आज ववसा तिळगुळाचा, दोष मिटवी मनाचा, मी नदी तू सागर, घ्यावा गोड तिळगुळ. कृष्णदेव आपला कैवारी, कुंतीस सखी गांधारी. अशा प्रकारे गोड बोलून तिने दुरावा मिटवला. हाच संक्रांतीच्या सणाचा मुख्य उद्देश आहे, नाही का? या गोष्टीची आणि ऐरावताची आठवण ठेवण्यासाठी संक्रांतीच्या रुखवतीत हत्ती सुद्धा असतो आणि बायका कुंतीचं हे खास वाण आपल्या जावेला आवर्जून देतात, कारण कुंती आणि गांधारी जावा जावा होत्या ना. पण घरात वाण देण्याबरोबर दोन वाण तरी दूरच्या नात्यातील लोकांना देतात का, तर ती घरं प्रेमाने जोडली जातात. ही किती छान प्रथा आहे, नाही का? तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे सांगणारी ही गोष्ट. पण गोड का बोलावे किंवा कसे बोलावे याविषयी समर्थ रामदास स्वामी दासबोधात काय सांगतात ते माहिती? तेही पाहूया जाता जाता.
बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष कळते. बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष कळते, आत्मवत परावे ते मानित जावे. म्हणजे चांगले गोड बोलल्यामुळे सुख वाटते हे तर अनुभवाने प्रत्यक्ष कळतच, म्हणून लोकांना स्वतःसारखंच मानित जावं. कठीण शब्दे वाईट वाटते ते तो प्रत्ययास येते. कठीण शब्दे वाईट वाटते ते तो प्रत्ययास येते, तरी मग वाईट बोलावे ते काय निमित्त. कुणी कठोर शब्द बोलले की वाईट वाटतं, असा तर अनुभव येतच असतो. तर मग दुसऱ्याला तरी का वाईट बोलावं? आपणास चिमोट घेतला तेणे कासावीस जाला. आपणास चिमोट घेतला तेणे कासावीस जाला, आपणावरून दुसऱ्याला राखत जावे. म्हणजे आपल्याला कोणी चिमोटा घेतला तर आपला जीव कासावीस होतो, होतो की नाही? म्हणून आपल्यावरून लोकांच्या दुःखाची कल्पना करून त्यांना दुःख न होईल असे वागावे आणि त्यांना प्रसन्न राखावे. पेरिले ते उगवते, पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावे ते काय निमित्त. म्हणजे जे पेरावे तेच उगवून येतं. मग आपण जसे बोलतो तसंच उत्तर आपल्याला मिळतं. मग कुठल्या कारणाने कर्कश बोलावे बरे? पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते. हे किती खरंय. आपल्याला गोड उत्तर समोरच्याकडून हवं असेल तर आधी आपण गोड बोललं पाहिजे. आणि अर्थातच मराठीसारख्या गोड भाषेचा अधिकाधिक वापरही करायला हवा. म्हणूनच तुम्हाला विनंती आहे की यंदा संक्रांतीच्या शुभेच्छांबरोबरच या भागाची लिंक मित्रमंडळींना, आप्तेष्टांना नक्की पाठवा. अर्थातच आपण त्यासाठी काय करायचंय तर ही यूट्यूब वाहिनी आहे Madhura Welankar satam, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.